महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे रॉयल मीडिया डिझाईन्स प्रायव्हेट लिमिटेड. संपूर्ण देशामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. जिल्ह्यातील विविध तालुक्यासह शहराच्या विविध भागांमध्ये शासकीय, निमशासकीय कार्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद शाळा असो की निमशासकीय शाळेमध्ये सुद्धा सावित्रीच्या वेशभूषेत सावित्रीच्या लेकीनं अभिवादन केलं. यावेळी हिंगोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती हिंगोलीच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन करण्यात आले. या कार्यक्रमास स्मारक समितीचे अध्यक्ष दिवाकर माने, बाळासाहेब पोळ, नितीन नागुलकर, अंकुश शिंदे, पांडुरंग पाईकराव, नागसेन पाईकराव, रमेश इंगोले, मिलिंद केळे, लक्ष्मण कोल्हे, कपिल इंगोले, गौतम इंगळे, प्रकाश वाडे, गोविंद जाधव इत्यादी उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.